दक्षिणेतील वातावरण तापलंय. संसदेत जाण्यासाठीच्या लढाईत अपेक्षापेक्षा जास्त रंगत आली. नगरी पंचने सांगितल्याप्रमाणे विखे विरुद्ध लंके ही अपेक्षित फाईट राज्यात गाजते. आता या दोघांचेही prachar शेवटच्या टप्प्यात आलेत. या आठवड्यात जिल्ह्यातील राजकीय वातावरण अजूनच तापणार आहे. उन्हाचा पारा 40 अंशाच्या पुढे आहेच, पण राजकीय आखाड्यातील पारा थेट 100 अंश सेल्सिअसपर्यंत जाऊन उकळणार आहे. या शेवटच्या टप्प्यात मोदी, योगींपासून गडकरी, फडणवीस, अजितदादांपर्यंतचे नेते जिल्ह्यात धडकणार आहेत. मोठ्या नेत्यांच्या सभांचा विखेंना नेमका कसा फायदा होईल याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगर दक्षिणेत विखे विरोधात लंके अशी तगडी फाईट होत असून येथे महायुतीसह महाविकास आघाडीची प्रतिष्ठाही पणाला लागली आहे. राज्याचेच नव्हे तर देशाचे लक्ष या निवडणुकीकडे लागले आहे. आता शेवटच्या टप्प्यात आपापल्या उमेदवारांसाठी पक्षातील दिग्गज नेते, स्टार प्रचारक येथे सभा घेणार आहेत. सोमवारपासून Ahamadnagar मध्ये सभांचा धुराळा उडणार आहे. मंगळवारी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्यासाठी पंतप्रधान Narendra Modi प्रचार सभा घेणार आहेत. नगर Loksabha मतदारसंघात विखेंसाठी पंतप्रधान मोदींसह 8 तर लंकेंसाठी 5 स्टार प्रचारक प्रचारांचा धुराळा उडवणार आहेत. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्यासाठी पंतप्रधान मोदी मंगळवार दिनांक 7 मे नगर शहरात येत आहेत. त्यानंतर 8 मेला कृषीमंत्री Dhananjay Munde यांची शेवगाव तालुक्यातील बोदेगाव, राहुरी, श्रीरामपूर येथे सभा होणार आहे. 9 मेला उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांची जामखेड व कोपरगाव येथे प्रचार सभा होणार आहे. याच दिवशी 9 मेला उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची कर्जत व जामखेड येथे सभा तर आमदार नितेश राणे यांची पाथर्डी येथे रॅली व शेवगाव येथे कार्यकर्ता मेळावा होणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री Nitin Gadkari यांची 10 मेला श्रीगोंदा येथे सभा होणार आहे. 11 मेला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची नगर शहरात सभा होणार आहे. लंकेंसाठी खासदार अमोल कोल्हे यांच्यासह शरद पवार, संजय राऊत यांच्या सभा होणार आहेत. मात्र विखेंसाठी जिल्ह्यात प्रथमच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सभा घेत असल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांच्या अंगात हत्तीचे बळ संचारले आहे. लंकेंपेक्षा विखेंकडे राष्ट्रीय पातळीवरील स्टार प्रचारक व मोठे नेते जास्त आहेत. त्यामुळेच अगोदरच वरचढ बाजू असणाऱ्या विखेंच्या कार्यकर्त्यांना यामुळे मतदानापूर्वी बूस्टर डोस मिळणार आहे. 2024ची nivdnuk ही फक्त मोदींसाठी असल्याचे भाजपने यापूर्वीच सांगितले आहे. भाजपकडे हिंदू वोट बँकसह यावेळी लाभार्थी वोट बँक, रामभक्तांची वोट बँक, महिला वोट बँक, ज्येष्ठांची वोट बँक, शेतकरी वोट बँक अशा सुमारे 6 हक्काच्या वोट बँक असल्याने विखे गेल्या वेळीपेक्षा जास्त लीडने निवडून येतील असा विश्वास भाजपच्या कार्यकर्त्यांना आहे.
मोदींनंतर लगेच बॅक टू बॅक मुंडे, फडणवीस, अजितदादा, राणे आणि गडकरी यांच्या सभा विखेंची लीड यावेळी वाढवतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून video ला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.